नमस्कार मित्रांनो, R2 Tech Marathi YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सोयाबीन बियाणे पेरणीपूर्वी कोणकोणत्या टिप्स वापरावे याबाबत महाराष्ट्र शासन कृषी विभागाचा काय सल्ला आहे याबाबत सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. महाराष्ट्र शासन कृषी विभागाअंतर्गत सोयाबीन बियाणे पेरणीपूर्वी कोणकोणत्या टिप्स वापराव्यात याबाबत एक परिपत्रक आले आहे. मित्रांनो, मागील 2 वर्षात शेतकऱ्यांनी खरेदी केलेल्या प्रमाणित बियाणापासून उत्पादित झालेल्या सोयाबीन बियाणे चालू वर्षी बियाणे म्हणून शेतकरी पेरणीसाठी वापरू शकतात. म्हणजेच मित्रांनो, गेल्या वर्षी जर सोयाबीनची बियाण्याची पिशवी असेल तर तेच बियाणं आपण यावर्षीसुद्धा वापरू शकतो. तसेच ग्राम बीजोत्पादन पीक प्रात्यक्षिके योजनांतर्गत आलेल्या उत्पादनातून बियाणांची निवड करता येते. सोयाबीन बियाणांची वाहतूक व हाताळणी यामध्ये इजा झाल्यास उगवण क्षमतेवर परिणाम होतो, त्यामुळे दक्षता घ्यावी. म्हणजेच मित्रांनो, सोयाबीन बियाणे जर फुटले असेल तर आपण त्याची दक्षता घ्यावी. बियाण्याची साठवणूक करताना आर्द्रतेचे प्रमाण 10 ते 12% जास्त नसावे. घरगुती बियाणे वापरत असल्यास अंकुरण क्षमता घरच्या घरी तपासून घ्यावी. म्हणजेच मित्रांनो, उगवण क्षमता ही तपासून घ्यायची आहे. साठवणुकीसाठी प्लॅस्टिक पोत्यांचा वापर न करता ज्यूट बारदानाचा वापर करावा. बियाणे साठवताना त्याची थप्पी 7 फुटापेक्षा जास्त उंच असणार नाही याची काळजी घ्यावी. पेरणीपूर्वी प्रति किलो बियाण्यास 3 ग्रॅम थायरमची बुरशीजन्य रोगांपासून संरक्षणासाठी बीज प्रक्रिया करावी. त्यानंतर मित्रांनो, दुसरी टीप आहे रायझोबियम व PSB जीवाणू संवर्धनाची प्रत्येकी 250 ग्रॅम प्रति 10 किलो बियाण्यास पेरणीपूर्वी 3 तास अगोदर बीज प्रक्रिया करावी आणि बियाणे सावलीत वाळवावे, नंतर त्याची पेरणी करावी. मित्रांनो, सोयाबीन बियाणे पेरणीपूर्वी काय काय माहिती टिप्स कराव्यात ही महत्त्वाची माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. धन्यवाद.